जांभेकर युवा पत्रकार पुरस्काराने विजयकुमार लोंढे सन्मानित. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल बहुजन आवाज न्यूज चॅनलचे उपसंपादक आणि पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य विभाग पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव तसेच महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे दिव्यांग विभाग प्रमुख यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ संचलित भाई छन्नूसिंग चंदेले या महाविद्यालयात पत्रकारांचे मार्गदर्शक प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे विजयकुमार लोंढे यांना आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर युवा पत्रकार पुरस्काराने खासदार अमर साबळे, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व संविधान पुस्तक, शाल, बुके देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचकावर प्रमुख अतिथी म्हणून शेतकरी कामगार संघटनेचे अध्यक्ष भैया देशमुख, नितीन काळे, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य विभाग पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य सल्लागार नवनाथ गायकवाड, संभाजी साठे, बाळासाहेब लोखंडे, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी राज सर्वगोड, प्रतिष्ठानच्या अध्यक्षा वंदना कसबे, सचिव अनिल ननवरे, उत्सव समितीचे सचिव तथा पत्रकार सोहन जयस्वाल आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिष्ठानच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या पुरस्काराचे वितरण रविवारी चौदा एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थ पंढरपूर येथे वितरित करण्यात आले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.